हनुमान जयंती निमित्त अहमदनगर शहरातील नालेगाव गाडगिळ पटांगण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये हरिभक्त पराई आणि योगेश महाराज जाधव यांचं कीर्तन संपन्न झालंय संत जगद्गुरु श्री तुकाराम महाराज हे अभंगात म्हणाले होते की आमच्याजवळ भौतिक सुविधा नाही मात्र आमच्या जीवनात आनंद आहे आजच्या काळात समाजात भौतिक सुविधा असूनही आनंदी जीवन जगता येत नाहीये संतांच्या विचाराने आपली भूमी पावन झाली असून त्यांचे विचार प्रत्येकानं अंगीकारावे ज्या वयात विद्यार्थ्यांवर धाक नसेल तर सुसंस्कृत पिढी घडू शकत नाही पूर्वी शिक्षकाबद्दल आदरयुक्त भीती होती मात्र आता ते चित्र पाहायला मिळत नाही बालवयातच चांगले संस्कार दिले नाही तर चांगली पिढी निर्माण होणार नाही समाजात वावरत असताना मनुष्याच्या जीवनात अनुभव कृती ज्ञान असलं पाहिजे यामुळे प्रगल्भ समाज निर्माण होतो जगाचा उद्धार कसा व्हावा याची काळजी संत महंतांनी केली आहे असं प्रतिपादन हरिभक्त परायण योगेश महाराज जाधव यांनी केले अहमदनगर शहरातील नालेगाव गाडगिळ पटांगण या ठिकाणी श्री छत्रपती शिवराय तरुण मंडळाच्या वतीने हनुमान आयोजित अखंड हरिणाम सप्ताहामध्ये हरिभक्त परायण योगेश महाराज जाधव यांचं कीर्तन संपन्न झालं यावेळी नालेगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते शहरातील नालेगाव गाडगिळ पटांगण या ठिकाणी हनुमान जयंती निमित्त धार्मिकतेचा मोठा उत्सव सुरू असून या ठिकाणी नागरिक भाविक भक्त मोठ्या संख्येनं सहभागी होत आहेत धार्मिकतेच्या माध्यमातून आनंदीमय भक्तिमय वातावरण झालं या ठिकाणी ठेवण्यात आलेले विठ्ठल रुक्मयी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती आकर्षण ठरत असून महिला या उत्सवात मोठ्या संख्येनं सहभागी होत आहेत अशी माहिती माजी नगरसेवक दत्तात्रेय मुदगल यांनी दिली हित उपदेश आणि करोणी सायास प्रत्येक गोष्ट संत महात्म्यांनी आम्हाला शिकवली या जगाचा उद्धार कसा व्हावा जगाला ज्ञान कसं व्हावं प्रत्येक गोष्टीची काळजी संत महात्म्यांनी केलेली आहे आणि म्हणून समाज आजही त्यांचे विचार स्वीकारतोय त्याच्या पाठीमागे त्यांच्या अनुभवाची ताकद आहे आम्हाला प्रश्न निर्माण झाला रे झाला तुकोबरायांना विचारायचं प्रश्न तयार झाला रे झाला ज्ञानोपरायांना विचारायचं प्रत्येक गोष्टीचं उत्तर आम्हाला त्यांच्याकडून मिळतं आणि म्हणून देहू गावातील मंडळी त्यांना एक दिवस प्रश्न पडला महाराजांच्या भौतिक स्थितीचा आणि भौतिक परिस्थितीबद्दल प्रश्न पडला की जगद्गुरू तुकोबरायांची आर्थिक परिस्थिती कशी आहे कशी होती महाराजांची आर्थिक परिस्थिती तुकोबराय म्हणतात ना आम्ही सदैव सोड मी सदैव सुरके जवळ येता चोर धाके आणि जावू पुढं ती कुतरी घर राखे ती तुकोबराय म्हणतात आमची आर्थिक परिस्थिती कशी होती आमचं घर कसं होतं आमचं घर राखण करायची गरज नव्हती आमचं घर राखण्यासाठी पुत्री काही कमी आहेत का, का। माझे शब्द नाही तुकोबऱ्यांचे शब्द आहे म्हणजे तुकोबराच्या घराचा विचार केला तर घराची स्थिती अत्यंत वाईट आहे तुकोबरायांचा आणखी पुढे विचार करा तुकोबराय म्हणतात आमचं घरात घर तर त्या ठिकाणी अत्यंत कठीण आहे आमची घरची परिस्थिती वाईट आहे तुकोबराय म्हणतात आमच्या घरी खाण्यासाठी सोडा एखादा पाहुणा जर आमच्या घरी आला तर त्याला देण्यासाठी सोडा खाण्याचीही व्यवस्था आमच्याकडे नाही हा पाहुणे घरासी आजी आले रो शिकेशी काय करोपचार काय करोपचार कोप मोडके जर, जर दरदुरी पाण्या माझी रांधी ख तर दुरे तर पाण्या माझी रांधी कला काय कर काय गायकरूपचार तुकोबराय गोड बोलतात तुकोबराय म्हणतात आमच्या घरी जर पाहुणा आला तर त्याला देण्यासाठी नाही खाण्याचीही व्यवस्था आमच्याकडे नाही म्हणजे महाराजांची घरची परिस्थिती वाईट आहे महाराजांची खाण्याची परिस्थिती वाईट आहे म्हणजे तुकोबराच्या जीवनात कुठल्याही प्रकारची भौतिक सुविधा उपलब्ध नाही पण महाराजांच्या जीवनात आनंदाचा जर विचार केला तर महाराज म्हणतात किती आनंद आहे आमच्याकडे अनोदाचे डोई

भौतिक सुविधा आमच्या जीवनात उपलब्ध नाही तरी देखील आमचं जीवन आनंदाने भरलेलं आहे आमच्या जीवनात सुख पाहायला मिळतंय आमच्या जीवनात समाधान आहे तुका म्हणे आम्ही खातो आनंदाचे लाडू म्हणतात आमच्या जीवनात भौतिक सुविधा नाही आमच्याकडे घर नाही आमच्याकडे फिरण्यासाठी गाडी नाही आमच्याकडे खाण्याचीही व्यवस्था वाईट आहे पण तरी देखील तुकोबरांच्या जीवनात आनंद आहे आता थोडा आपला विचार करा आमच्या जीवनात भौतिक सुविधा कमी आहेत का आमच्या जीवनात भौतिक सुविधा रेलचेल भरलेल्या आहेत भरपूर आहेत एकही गोष्ट आमच्याकडे कमी नाही आमच्याकडे घर आहे आमच्याकडे एक नंबरचा बंगला आहे आम्ही दोन वेळा व्यवस्थित जेवण करतो आम्हाला फिरण्यासाठी गाडी आहे आम्हाला दररोज दोन दोन शर्ट घालावे वाटतात आमच्याकडे भरपूर सगळ्या उपलब्ध आहेत सगळ्या सोयी उपलब्ध आहेत सगळ्या व्यवस्था उपलब्ध आहेत पण आमच्या जीवनात आनंद आहे की दुःख आहे खरं सांगायचं बरं का हा आमच्या जीवनात काय आहे तुकोबर यांच्या जीवनात कुठलीही भौतिक सुविधा उपलब्ध नाही तरी देखील आनंद आहे आणि आमच्या जीवनात सगळ्या भौतिक सुविधा आहेत पण आमचं जीवन मात्र भर दुःखाने भरबटलेलं आहे आमच्या जीवनात आनंदाचा एक क्षणही नाही एक दुःखाने आमचं जीवन भरलेलं आहे मग महाराजांच्या जीवनात भौतिक सुविधा नसूनही आनंद आहे आमच्या जीवनात असूनही दुःख आहे त्यांच्या आनंदाचं कारण काय आहे आणि आमच्या दुःखाचं कारण काय आहे तर तुकोबराईकडे सगळी मंडळी गेले, तुको करू ना घराची व्यवस्था व्यवस्था आहे फिरण्याची नाही कोणत्याच गोष्टी तुमच्याकडे उपलब्ध नाहीत पण तुमच्या जीवनात आनंद का आहे आणि आमच्या जीवनात दुःख का आहे तुमच्या आनंदाच काय कारण आहे त्यावेळेस तुकोबराय सांगतात आमच्या जीवनात का आनंद आहे मी तुम्ही जो संसार करत आहात ना मी जो संसार करत आहे ना त्या संसाराबद्दल माझं काय मत आहे अभंगाचं पहिलं <tinyan>

तर माझ्या आयुष्यात मी संसारावर शून्य घातलं असं महाराज म्हणतात आता शून्य घालणं म्हणजे काय हो शून्य घालणं म्हणजे काय घरी जायचं एक खडू घ्यायचं घरावर मोठा असा भालाचे भाला सपाटा शून्य काढायचा असा अर्थ आहे असं असा अर्थ नाही महाराज म्हणतात माझ्या आयुष्यात मी संसारावर शून्य घातलं शून्य घालणं म्हणजे काय महाराज म्हणतात माझ्या संसाराकडे मी पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि आपण जे करत आहोत आपल्या दुःखाच कारण काय आहे तर आम्ही संसार आनंदाने करतोय आम्ही त्याला रात्रंदिवस चिकटलेलो हो, आहोत तुकोबराय म्हणतात माझ्या आयुष्यात मी जेवढे काही प्रयत्न केले प्रतिनिधी मोहसिन खान न्यूज टुडेंटी फोर अहमदनगर